अर्जुन लकडे, वडगाव रसाई, बरोबर का? सागर कानगुडे, शबास. रोहन सोंडेकर, रोहन सोंडेकर पहिला पुकार, वाजेवाडी. रोहन सोंडेकर दुसरा पुकार, वाजेवाडी. अटीतटीच्या लढतीमध्ये शंभूराज कोंडे का? शंभूराज का? हा, शंभूराज कोंडे. रोहन सोंडेकर वाजेवाडी दुसरा पुकार. 30 सेकंदाच्या फरकानं पुकार दिला जाईल. चला ओमकार नलगे दुसऱ्या बाजूला. ओमकार नलगे कोण आहे? ओमकार नलगे पटकन चला. साहिल मस्के, साहिल मस्के चला या बाजूला.